भीमसैनिक आमच्यासोबत जुळत आहेत. हा लाॅंग मार्च अठरा तारखेला मंत्रालयावर धडकणार आहे. तिथं आम्ही आमच्या मागण्या तिथे जरी पूर्ण नाही झाल्या तर मुंबईमध्ये आम्ही कंटिन्युअसली धरणे आंदोलन करणार आहोत.
तुमची काय मुळात याबद्दलची मागणी आहे?
आमची प्रमुख मागणी आहे की ज्या पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांमुळे सोमनाथचा जीव गेलेला आहे आणि ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी एकतीस तरुणांना वत्सलाबाई मानवते, त्यानंतर लहान लहान मुली यांना अतिशय अमानुषपणे मारले, असे सर्व पोलीसवाल्यावर कारवाई झाली पाहिजे. सोमनाथच्या मृत्यू जबाबदार असलेले सर्व अधिकारी बडतर्फ झाले पाहिजे, त्यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी. त्या मागण्या पूर्ण केल्याचा आम्हाला ड्राफ्ट द्यावा. नाशिकच्या समोर जर आम्ही आलो, तुम्हाला सांगतो, नाशिकमधून अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये भीमसैनिक महिला या सहभागी होणार आहेत आणि जर नाशिकच्या पुढे हा मोर्चा गेला तर मुंबईमध्ये अतिशय खराब वातावरण होईल, मुंबई जाम होईल, मुंबईचं आर्थिक नुकसान होईल. त्यामुळं महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे, आमच्या ज्या मागण्या आहेत आपण या स्वतः आपण इथं एवढ्या महाराष्ट्रामध्ये घटना घडाल्या, बीडचं प्रकरण आहे, परभणीचं आहे आणि मुख्यमंत्री आमचे बाहेरच्या दौऱ्यावर गेलेले आहेत सध्या, तर त्यांना ते संवे असंवेदनशील मुख्यमंत्री असं मला वाटतं. त्यांनी ह्या मागण्या पूर्ण कराव्यात नाशिकच्या आधी. नाशिकच्या पुढे गेलं तर आमच्या प्रकरण हे प्रकरण आमच्या सुद्धा हातात राहणार नाही, अशी त्यांना माझं आव्हान आहे.
लाँग मार्च
दुपारी एकच्या नंतर शहरातील मुख्य बाजारपेठेमध्ये शंभर एक जणांचा ग्रुप हा घुसला आणि व्यापाऱ्यांच्या दुकानाची तोडफोड झाली. अशा लोकांनी तोंडावर मास्क घातलेले होते, माकड टोप्या घातलेल्या होत्या आणि तोडफोड इतक्या मोठ्या प्रमाणात झाली. त्यानंतर मार्केट सगळं बंदच होतं त्या दिवशी. मग पांघरापांगरी पोलिसांनी केल्यानंतर दुपार संध्याकाळी अकरा वाजता पोलीस अशोक घोरबांड एल सी बीचे पी आय यांच्या नेतृत्वाखाली दहा जणांची टीम ही आमच्या घरामध्ये घुसली कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली आणि चौदा चौदा वर्षाच्या मुलींना केस धरून बाहेर काढण्यात आलं, मारण्यात आलं, आमच्या महिलांना मारण्यात आलं, लहान लहान मुलांना मारण्यात आलं. घराचे दरवाजे तोडण्याचं काम पोलीस प्रशासनाने त्या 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 ठिकाणी केलं. त्यानंतर परभणीमध्ये आंबेडकरी समाजामध्ये भयावहाचं वातावरण तयार झालं. दुसऱ्या दिवशी शांतता कमिटीची बैठक बोलव बोलवण्यात आली आणि शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये विजय वाकोडे साहेबांनी प्रशासनाला सांगितलं की हे कोम्बिंग ऑपरेशन बंद झालं पाहिजे, अन्यथा महाराष्ट्रभर हे आम्ही आंदोलन पेटू. त्यानंतर कलेक्टरनी त्या ठिकाणीच आदेश काढला की हे कोम्बिंग ऑपरेशन आम्ही थांबवत आहोत.
आणि जे शांतता प्रस्थापित करत होते लोकनेते विजय वाकोडे, रवी सोनकांबळे, सुधीर साळवे यांच्यावर एक नंबरचा आरोपी वाकोडे साहेबाला करण्यात आलं, दोन नंबरचा आरोपी रवी सोनकांबळे, तीन नंबरचा सुधीर साळवे अशा आणि इतर सदोतीस असे चाळीस जणांना पोलिसांनी गुन्हे दाखल केले आणि त्यामधल्या बत्तीस जणांना पोलिसांनी अटक केलं. बत्तीस जणांपैकी एक सोमनाथ सूर्यवंशी होता आणि हे बत्तीस जण सुद्धा हे आंदोलनामध्ये शांतता प्रस्थापित करण्याचं काम करत होते. एकाच्याही हातात दगड नव्हता, एकाच्याही हातात काठी नव्हती. ह्या बत्तीस जणांना पोलीसवाल्यांनी पोलीस स्टेशनला नेल्यावर अतिशय अमानुषपणे मारहाण केली. बॉडीवर एकही जागा ठेवली नाही, तिथं त्यांनी मारलं नाही. पंधरा पंधरा पोलीसवाले एका एका मुलाला मारू लागले. त्यातलाच एक सोमनाथ होता. सोमनाथला हा मार सहन झाला नाही. तुम्ही त्याची पोस्टमॉर्टम रिपोर्ट बघितली असेल, मणक्यावर बसलेल्या घावामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. आणि त्या ठिकाणी ज्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी यांचं हे केलं, मेडिकल केलं, त्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सर्व जे बत्तीस जण होते हे जेलमध्ये जायच्या आधी फिट सर्टिफिकेट दिलेलं आहे. आणि जेलमधून बाहेर आल्यानंतर हे एकटी सोमनाथच्या गेल्यानंतर एकतीस जण बाकीचे होते, ते सगळे फ्रॅक्चर, कोणाचा हात फ्रॅक्चर, कोणाचा पाय फ्रॅक्चर, म्हणजे ही रिपोर्टसुद्धा खोटी देण्यात आली, वैद्यकीय तपासणीसुद्धा चुकीची करण्यात आली. या प्रकरणामध्ये वाकोडे साहेबांनी परभणीमध्ये सर्व आंदोलन हाताळलं. त्यानंतर सोमनाथ ज्या दिवशी गेला त्या दिवशी सोमनाथची अंतरयात्रा झाल्यानंतर पोलीसवाल्यांनी वाकोडे साहेबाला फोन करून तुम्हाला आम्ही अटक करू, तुमच्यामुळं परभणीचं वातावरण खराब झाले अशा धमक्या दिल्या, प्रेशर आणलं. त्याच अर्ध्या घंट्यांनी त्यांना हृदयाचा झटका आला, त्यात ते मरण पावलेले आहेत. आम्ही बत्तीस दिवस परभणीमध्ये शांततापूर्वक आंदोलन केलं, धरणे आंदोलन केलं. कुठलाही अधिकारी आमच्याकडे आला नाही, प्रशासन आमच्याकडे आलं नाही. त्यामुळं आम्ही ठरवलं, आम्ही सत्ता सतरा तारखेपासून आम्ही लाॅंग मार्च काढणार.